जाड धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, नारायणगड दसरा मेळाव्याची जय्यत तयारी सुरू आहे आणि आज नारायणगडावरती पैठण येथून एक अ, तरुण बांधव या ठिकाणी पोहोचलेला आहे. त्याचे अ, जाणून घेऊया कसा झाला प्रवास. अ, दादांच्या या दसरा मेळाव्याला, पारंपरिक दसरा मेळाव्याला तुम्ही सायकलवर आलात, कसा झाला प्रवास?
मी चोवीस तारखेला निघलो होतो.
नाव सांगा तुमचं.
सकाळी दहा वाजता. अभिषेक विक्रम निवारे, राहणार नवीन कावसन, पैठण.
हां, आता सांगा.
अ, तुम्ही सायकलवरती दसरा मेळाव्याला आलात, अ, तुम्हाला का, अ, का म्हणजे कशामुळे वाटलं की आपण सायकलवर दसरा मेळाव्याला गेलं पाहिजे?
हे इथं हे दसरा मेळावा महा म्हणून, महा दसरा मेळावा सेवा करायसाठी हं, मोठा.
मोठा काय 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 कशी तयारी केलेली आहे, सायकल कशी कशी सजवलेली तुम्ही?
हे काय लाईट लावलेलं आहे, हे आरशे हे लावलं, हे हा
पाटलाचा फोटो, बाबांचा फोटो, हे कुठून
बॅनर लावलेले आहे.
हा बॅनर लावले, हे साईवाले किशोर सदावर.
बनेल?
बरं, हे अ, आपण अ, जे अ, या ठिकाणी आलेलं आहे, तुमचं हार घालून सत्कार केलाय, कसं वाटतंय आता?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय. तर अ, आपल्यासोबत गंगाधर नाना काळकुटे पाटील आहेत. नाना, या ठिकाणी हा तरुण आहे, तो न सायकलवरती नारायणगड दसरा मेळाव्यासाठी आलेला आहे. अ, काय वाटतं, दसरा मेळावा आता लोकचळवळ बनली का?
हो, नक्कीच लोकचळवळी. बघा, हा निवारे नावाचा भैया टू व्हीलरवर लोक मुंबईला कुठं गेलेले बघितले आपण, पण सायकलवर हा पट्ट्या मुंबईला पण गेलता आणि आज नारायणगडला पण आलाय. म्हणजे बघा बांधवांनो, किती निस्सीम भक्ती आहे श्री क्षेत्र नारायणगडासाठी आणि सेवा द्यायला तो अगोदरच दोन चार दिवस झाला आलाय. आणि मनोजदादांना ऐकायला सुद्धा तो प्रत्येक ठिकाणी येत असतो. आज मुंबईला जाऊन आलाय, परत आता नारायणगडावर आला, पुढचे दोन चार दिवस तो इथंच राहणार आहे, इथं सेवा करणार आहे, शांततेच्या मार्गाने तो सेवा करणार आहे. सायकल जर बघितलं त्याच्यावर त्याने मनोजदादांचा दसऱ्याचा बॅनर लावला आहे, मा बाबा इथं. त्याच्यानंतर सायकल चांगली सजवली, दोन दोन कुलप आहेत सायकलला, पुन्हा त्याच्या समोरच्या चाकात ते खूप सुंदर सजवली सायकल, अतिशय भगवा झेंडा लावला आहे आणि दोन आरसे पण आहेत आणि एक घंटी पण आहे पलीकडे. असं एकदम स्वच्छ सगळ्या बाबतीत त्यांनी एकदम सजवली. त्या हे सुद्धा हे गोंडे पण बांधले, तर एवढं सगळं अतिशय चांगली सजावट सायकलची केली. त्यामुळे आज आम्ही सगळ्यांनी आपण कशी चर असतील हे आपले तळेकर नाना आहेत, आपले पत्रकार आहेत, घाडगेजी, आता हे सगळेच आहेत, सगळ्याचे नाव घेत नाही वेळाभावी, पण सगळे बांधव इथं ह्या सगळ्याच्या वतीने आम्ही सगळ्यांनी सत्कार केला. बाबांनी त्याला चिवडा खाऊ घातला, आल्यानंतर फरसण खाऊ घातले आणि असंच चांगलं काम कर, बाकी हे करत करत असताना आपला प्रपंचसुद्धा बघावा. आणि त्याच्याकडे चाव्या आहेत, मी त्याच्याबद्दल त्या चाव्याचं रहस्य विचारणार आहे थोडा आणि काशी सर आपण विसरलो, चाव्याचं एक गुच्छच आहे फक्त, ते आम्हाला जाता जाता तेवढं चाव्याचं रहस्य सांगावं.
हा, नंतर विचार.
आणि तुझं स्वागत आहे गडावर भैया, असंच
हा, इथं शांततेत राहतो ना, सेवा करतो.
हा शांततेत राहा, सेवा कर.
तर अ, या ठिकाणी आपण बघतोय नाना, बॅनर जे आहे, बॅनरवरती गुरुवर्य महंत शिवाजी महाराज, मनोज दादांचा या ठिकाणी अतिशय बोलकं बॅनर आहे.
अतिशय बोलक आहे. हो
काय वाटतं अशा या धडपड्या तरुणाबद्दल?
नाही, खरंच कौतुक वाटतं. आणि विशेषतः जे बॅनर बनवलं त्याचं तर कौतुक आहे, पण सायकलवर आलाय हा सर काशी सर, एवढं तीस तास नॉनस्टॉप हा मुंबईला सुद्धा त्या रांजणगावपर्यंत नॉन नॉनस्टॉप गेला होता. म्हणजे इतकी धडपड असणारा तरुण आहेत, असे तरुण आहेत आपल्या समाजात, म्हणून यांचं कौतुक करावं वाटतं. हेच त्यांनी बाकी पण त्याच्या उद्योग व्यवसायात सुद्धा असंच लक्ष घालावं, सायकलवरचा प्रवाससुद्धा चालू ठेवावा, पण त्याच्या चांगल्या आयुष्याला, निरोगी आयुष्याला सुद्धा आपल्या शुभेच्छा आहेत आणि नक्की तो येणाऱ्या काळात चांगलं काम करेल एवढी अपेक्षा आहे.
नक्की. या ठिकाणी नारायणगडचे बरेचसे भक्त परिवार आहेत. अ, नाना, कसं स्वागत या ठिकाणी केलं या तरुणाचं तुम्ही?
हा तरुण अतिशय होतकरू आहे आणि याला ध्येयवेडा म्हणायचं, कारण त्याचं मनोज दादावर इतकं प्रेम आहे. मुंबईपर्यंत सायकलवर गेलाय आणि दसरा विजय दसरा मेळावा अतिशय महादसरा मेळावा व्हावा या निमित्ताने या तरुणाचं सगळ्यांनी अनुकरण करून येणाऱ्या दोन तारखेला असंच आपलं काम सोडून महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधव, ओबीसी बांधव यांनी या दसरा मेळाव्यासाठी यावं, याची प्रेरणा घ्यावी असं मी सगळ्याला आव्हान करतो.
तर नक्कीच अ, खूप अ, आज आनंद वाटतो, एक अ, तरुण पैठणहून थेट सायकलवरती आलेला आहे.
आनंद वाटतोय, कारण आपण मुंबईला जो मोर्चा नेलता त्या मोर्चाला यश आलं आणि आपल्याला कुणबी मराठा प्रमाणपत्रे मिळू लागलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने हा नारायणगडावर महाराष्ट्राच्या धाकट्या पंढरीमध्ये विजयी दसरा मेळावा आहे.
अ, नाना, काय काय तयारी झाली आज तुम्ही आलात? आ, आपण बघितलं की अ, जवळपास बऱ्यापैकी खूप तयारी झाली, पण काय काय सांगाल महाराष्ट्रातल्या सगळ्या नारायणगड भक्त परिवाराला?
आपल्या Dnyandev Kashid Official पेजच्या माध्यमातून, मी यूट्यूब चॅनल, फेसबुकच्या माध्यमातून सांगतोय. बघा, नारायणगड पूर्ण सजलाय, भगवे झेंडे लागलेत, बॅनर लागलेत, त्याच्यानंतर स्टेजचं काम अंतिम टप्प्यात आहे, सगळी साफसफाई झाली. इथल्या भक्तांनी, पंचक्रोशीतल्या सगळ्या गावांनी अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे. ज्याला कुणाला पाण्याची व्यवस्था करायची, जेवणाची, नाश्त्याची व्यवस्था करायची, त्यांनी थेट आपले महंत शिवाजी बाबा त्यांना भेटावं. आपापल्या रस्त्यावरती येणाऱ्या मार्गात प्रत्येकाने येणाऱ्या बांधवाला पाणी, चहा, नाश्ता, जेवण अशी सगळी व्यवस्था करावी. आणि गडावर सुद्धा आम्ही सगळेजण तशी व्यवस्था करणार आहोत. सगळे गडाच्या वतीनं, पंचक्रोशीच्या वतीनं गावागावातून भाकरी आणि चटणी मागवून आम्ही सगळ्या पद्धतीने जिल्ह्यातले बांधव, महाराष्ट्रातून येणाऱ्या प्रत्येक बांधवाची सेवा करण्यासाठी आम्ही इथं आलो आलेलो आहेत. आणि आम्ही पुढचे एक वी दोन तारखेपर्यंत चांगली सेवा करणार आहोत, त्याच्यानंतर सुद्धा स्वच्छता इथं करणार आहोत. तर माझी महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांना, बांधवांना विनंती आहे, मोठ्या संख्येने हा बांधव जर सायकलवर येत असेल तर आपल्याकडं तर अनेक साधनं आहेत, कुणाकडे टू व्हीलर आहेत, फोर व्हीलर आहेत, जे काय मिळेल त्या वाहनानं आपण ह्या बांधू बंधू जसा आलाय तसं, निवारे भया जसा आला तसं प्रत्येकाने यावं, हे मी आपल्या माध्यमातून काशीद सर आवाहन करतो.
तर नक्कीच या ठिकाणी नारायणगड दसरा मेळाव्याची जय्यत तयारी सुरू आहे. आपण बघतोय अभिषेक विक्रम निवारे नावाचा हा तरुण अ, पैठणहून आलेला आहे. थोडं दाखवा क्लोज करून. अ, या ठिकाणी बघू शकतो की आज तो माळकरी वारकरी आहे. आणि जर बॅनर बघितलं सायकलवरचं तर गुरुवर्य महंत शिवाजी महाराज, मनोजदादा जरांगे पाटील, गुरुवर्य महंत महादेव बाबा, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शहाजी महाराज भोसले, नगद नारायण महाराजांचा फोटोसुद्धा.
अरे वा,
म्हणजे हा जो तरुण आहे तो अत्यंत ध्येयवेडा आहे. पायात चप्पल नाही, सायकल आहे आणि
चप्पल घालीत नाही का?
नाही आई चप्पल पण
सायकल मध्ये ठेवली असेल कदाचित.
हा, ठेवली राहील
तर मी येतोय, तुम्ही पण या, चलो नारायणगड दसरा मेळावा अशा प्रकारचा संदेश ह्या तरुणाने दिलेला आहे. कसं वाटलं इथं आल्यानंतर? या सगळ्या भाविकांनी तुमचं हार घालून स्वागत केलं. तुम्ही मुंबईलाही पायी गेला होता, आता नारायणगड दसरा मेळाव्याला पाय म्हणजे सायकलवर आलेलात, मुंबईला सायकलवर गेला होता, नारायणगडावर सायकलवर आलात. भविष्यात असं सायकलवर पुढचं पुढचं मिशन काय आपलं?
हे हे दसरा मेळाव्यासाठी त्याच्यामुळे आधी आलो लवकर.
नाही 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 दसरा मेळाव्याला आला तुम्ही, पण पुढे आता मनोजदादा जरांगे पाटलांनी दिल्लीला जाण्याची घोषणा केलेली आहे, तर दिल्लीला कसं मग ट्रेनने जाणार आहेत, बसने, एस टीने जाणार, कसं जाणार आहेत?
इथं सेवा सायकलवर.
दिल्लीला सुद्धा सायकलवरच जाणार आहेत.
हे काय लाईट आहे ना त्यांना, मग लाईट बसवलेलं आहे मग.
तर बांधवांना राज्यातल्या सगळ्या विनंती की हा तरुण जर तुम्हाला रस्त्याने कुठं सायकलवर दिसला तर नक्की सायकलमध्ये हवा, बाकीचं तर इंधनाची तर आवश्यकता नाही, पण हवा आहे का किंवा काही मदत लागली तर आणि नाश्त्याची जेवणाची व्यवस्था आपण करावी, सेवा म्हणून हे सगळं करावं.
त्याला नाश्त्याची जेवणाची.
आणि असे ध्येयवेडे तरुण आज या ठिकाणी पोहोचायला लागलेले आहेत. आणि नारायणगड दसरा मेळावा कसा होतोय ह्याची एक नाना झलक म्हणावी लागेल, बरोबर आहे की नाही? काय सांगाल
आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या धाकट्या पंढरीमध्ये चार ठिकाणी चार विषय आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर.
हो नक्कीच.
अशा चार विषयींना आपले Dnyandev Kashid यांनी स्वतः वरती चढून, इथल्या बऱ्याच जणांनी प्रयत्न केला पण चढता येत नव्हतं, आणि त्यांनी वरती चढून विजयी ध्वज फाड फडकलेले आहेत पा चारही विषयांना.
हो,
त्याबद्दल टाळ्या वाजा एकदा, त्यांचा हार्दिक हार्दिक आभार आहे.
आणि मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा तो भडकतो.
आणि मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा मोठा झेंडा फडकलाय.
नाना?
आम्ही सगळं आपण सगळ्यांनी,
त्यांच्यात काळकुटे नाना होते, बाकीचे तरुण आहेत, परंतु सगळ्यात महत्त्वाचा मावळा ह्या ज्या काशी साहेब आहेत, Dnyandev Kashid साहेब यांनी आमच्या देखत पाहिलं, त्या बांबूला धरून वर चढले आणि त्यांनी एवढं सोपं काम नव्हतं आणि हा विजय ध्वज त्यांनी फडकवलेला आहे, तरी त्यांचे आभार मानतो आम्ही.
तुम्ही सुद्धा झटतात सगळे. काशीचं सोपं नाही ते. हां,
नक्कीच. तर ह्याच्या पाठीमागची जी प्रेरणा होती ती मुंबईमधला जो आपला तरुण होता त्याने पोलवर चढून महानगरपालिकेच्या पोलवरती मोठा ध्वज फडकवला होता आणि ती प्रेरणा होती आणि त्या प्रेरणेतून आणि गुरुवारी महंत शिवाजी महाराजांचे आशीर्वाद होते. नाना, काय सांगाल महाराष्ट्रातल्या बांधवांना, काय आव्हान कराल? थोडं पुढे पुढे या, थोडं थोडं पुढे.
आता काहीच मोजकेच काही दिवस राहिलेत, त्याच्यामुळं सगळ्यांनी आपापल्या शिदोरीसह सगळ्या तयारीसह नारायणगडावर यावं हीच विनंती करतो.
तर नक्कीच नारायणगडावरील दसरा मेळाव्याच्या प्रत्येक अपडेटसाठी Dnyandev Kashid Facebook page follow करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
शिंक्या यायच्यात मला जरा.
पाहत राहा. धन्यवाद.